आज आपण करणार आहोत 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी कटिंग आपण अशी ड्रॉ केलेली आहे. तर एकदम स्टेप बाय स्टेप आणि परफेक्ट अशी ही 34 साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. आणि आपल्याला एक रिक्वेस्ट आलेली आहे आणि त्या रिक्वेस्टमध्ये त्यांचे मापं त्यांनी ब्लाऊजवरून मापं घेतलेले आहेत. ते मापं असे आहेत. उंची आहे 12 इंच, आपण अधिक 1 केलेला आहे, 13 इंच तयार ठेवणार आहोत कटिंगसाठी. छाती आहे 34 इंच, मार्जिन आपण 1 इंच ठेवणार आहोत. पुढचा गळा 5.5 आहे, मागचा गळा 8 आहे, कंबर 28 आहे, बाही लांबी 4 आहे आणि दंडघेर 5 आहे आणि मुंढा 7 आहे. तर यामध्ये आपण काय करणार आहोत, मोंढ्यामध्ये थोडासा फरक करणार आहोत, कारण 34 साईजचा मोंढा हा मोठा असतो, 8 इंच असतो. तर त्यांच्या दंडघेर 5 आहे, त्यानुसार त्यांचा मोंढा हे बरोबर आहे, पण त्यांचं छातीचं माप आणि कमरेचं माप अगदी परफेक्ट आहे. जे रेडीमेड ब्लाऊज असतात त्याचप्रमाणे त्यांचं कंबर आणि छाती आहे, फक्त त्यांचे हात मात्र साईजनुसार छोटे आहेत. तर आपण थोडंसं किंचित बदल करणार आहोत आणि व्यवस्थित अशी ही आपण कटिंग दाखवणार आहोत. तर पाहूया, आपण गळा ठेवलेला आहे 5.5 इंच, समोरचा गळा त्यांचा 5.5 आहे आणि शोल्डर ठेवलेला आहे 2.75 इंच. आपण गळा आणि शोल्डर हे 5 इंच ठेवलेला आहे, 2.25 इंच गळा ठेवलेला आहे आणि 2.75 इंच आपण शोल्डर ठेवलेला आहे. तर जेवढं शोल्डर तुमचं कमी असेल तेवढं तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं आणि चोळ, इथं जो चोळ असतो तो येत नाही, पाठीमागं येत नाही. कारण आपण जर शोल्डर वाढवलं तर हा कपडा वाढतो आणि पाठीमागं जमा होतो, या साईडला जमा होतो. तर तुम्ही जास्त शोल्डर ठेवू नका. तर आपण शोल्डर आणि गळा मिळून 5 ठेवलेला आहे. आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे मोंढा ठेवलेला आहे, मोंढा आपण 5 ठेवलेला आहे आणि तयार त्यांचा मोंढा 7 आहे. तर आपण त्यासाठी 7 मोंढ्यासाठी आपण 5 ठेवलेला आहे. मोंढा आपण मोंढ्याची हे 5 ठेवलेली आहे. समोरचा खड्डा ठेवलेला आहे अर्धा इंच, मागचा ठेवलेला आहे 0.75 इंच. असे हे आपले 34 साईजच्या ब्लाऊजची परफेक्ट अशी ही कटिंग आहे. आणि कटोरी ठेवलेली आहे आपण 5.5 इंच. 34 साईजच्या ब्लाऊजला 5.5 इंच कटोरी लागती. तर त्यांनी कटोरी किती ठेवतात मला माहीत नाही, पण 34 साईजच्या ब्लाऊजसाठी कटोरी 5.5 इंच लागते. तर आपण ही क्रॉस पट्टी ही 3 इंच घेतलेली आहे आणि बटन साईडला 3 इंच आहे आणि फिटिंग साईडला आपली 2.5 इंच घेतलेली आहे. आणि आपण हे 1.25 इंचाचं हे मार्जिन ठेवलेले आहे. हे जे आहे ते मार्जिन आहे 1.25 इंचाचं. तर आपण पाहूया त्यासाठी बाही आपण किती ठेवलेली आहे. तर बाही लांबी आहे 4 इंच, ही बाही 4 इंच आहे. आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवलेली आहे मार्जिन आणि मोंढा ठेवलेला आहे 7.5 इंच आणि इथं पण 7.5 आपला तयार येणार आहे. आपण जर मोजून जर पाहिलं तर मोंढा असा आपला परफेक्ट असा आहे 7.5ला येतो, कारण त्यांचा दंडघेर आहे 5 इंच, त्यानुसार आपलं हे मोंढा त्यांचा हात छोटे असल्यामुळं साईजनुसार हे हात 32 साईजच्या हात आहेत. 32 साईजला जे हात म्हणजे हँड्स मोंढा वगैरे असतो ते आहे आणि छाती त्यांची 34 साईजची आहे. तर असे हे माप आहेत. तर आपण ही परफेक्ट अशी ही ड्रॉ करून घेतलेली आहे कटिंग. तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. असेच व्हिडिओ पाहत राहायचंय आणि तुमच्या काही ज्या कमेंट्स असतील त्या तुम्हाला कमेंट्स करायच्या आहेत, कारण तुमचे सुद्धा असे जर माप असतील, कारण काय होतं छाती त्यांची ब्लाऊज टाकायला जर टेलरकडे गेलं तर त्यांची बॉडीचं माप आहे 34 इंच आणि हात आणि मोंढा आहे 32 साईजचा, त्याच्यामुळे त्यांचं माप थोडंसं त्यांना बसत नसेल, त्यानुसार त्यांना हे मोंढ्याची ही जी मोंढा आहे तो परफेक्ट असा 32 साईजना सुरच कट करावा लागतो, तरच त्यांचे हात आणि मोंढा एकदम सरळ रेषेत येतील, नाही तर येणार नाहीत, कारण बॉडीचं माप वेगळं आहे आणि हाताचं माप वेगळं आहे. आता आपण दंडघेर ठेवलेला आहे 5 इंच आणि मोंढा ठेवलेला आहे आपण तयार मोंढा आपण 7.5 ठेवलेला आहे. पाहू शकता हा 7.5 हा दंडघेर आपला मोंढा येणार आहे, कारण त्यांच्या याच्यानुसार दंडघेरेनुसार आपण मोंढा 7.5 ठेवलेला आहे. आणि इथं सुद्धा फिटिंगच्या नुसार आपण पाहू शकता इथं जी फिटिंग आहे तिथं सुद्धा आपलं 7.5च येत आहे. तर पाहू शकता करेक्ट असं हे आपलं 7.5 आलेलं आहे करेक्ट. तर त्यांनी मोंढा ज्यावेळेस कट करतात त्यावेळेस 5 इंच कट करायचा आहे, म्हणजे तुमचा 7.5 तयार होणार आहे. तर असे होते हे 34 साईजच्या ब्लाऊजची मापे. मागचा गळा त्यांना 8 इंच ठेवायचा आहे, त्यानुसारच आपण शोल्डर गळा व्यवस्थित असं सगळे मापं टाकून दिलेले आहेत. आणि कटोरी मात्र त्यांनी कटोरी या साईडला तुम्हाला 1.5 इंच वाढवायचे आहे. किती? 1.5 इंच. हा जो खालचा साईड आहे 1.5 इंच तुम्हाला इथं वाढून घ्यायचे आहे आणि इथं तुम्ही एकूण कटोरी आपल्याला एकूण 8 इंच कटोरी ठेवायची आहे. किती? 8 इंच. तर या साईडला आपण 1.25 इंच आणि या साईडला 1.25 इंच म्हणजे 2.5 इंच आपण वाढून घेणार आहोत आणि या ठिकाणी 1.5 इंच वाढून घेणार आहोत. परफेक्ट. या साईडला आपण 1.5 इंच वाढून घेणार आहोत. इथं 1.5 इंच, इथं 1.25 इंच आणि इथं 1.25 इंच. आता आपण ज्यावेळेस कटोरी काढायची त्यावेळेस आपण हे माप असं टाकायचं आहे, कारण फक्त शिलाई मार्जिन ठेवायची आहे इथं आणि इथं सुद्धा शिलाई मार्जिन ठेवत ठेवतच तुम्हाला ही कटोरी कट करायची आहे. आणि इथून मात्र तुम्हाला खाली यायचं आहे 1 इंच आणि हा जो पॉइंट आहे हा बरोबरच आपण कव्हर करणार आहोत, कारण जर तुम्ही खाली आलात तर तुमचं काज बटन पट्टी वाढते. त्यासाठी तुम्हाला या साईडला बरोबर ठेवायचं आहे आणि या साईडला मात्र 1 इंच तुम्हाला खाली यायचं आहे. तर ही अशी वाढून घ्यायची आहे कटोरी, कारण ही 34 साईजसाठी ही परफेक्ट अशी ही कटोरी आहे. तर तुम्हाला याप्रमाणे कटोरी ठेवायची आहे. नक्कीच तुमचं ब्लाऊज परफेक्ट बसेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायचा आहे. आणि मला कमेंट्स आली होती, त्यांनी हे ब्लाऊज शिवून पाहायचं आहे आणि कमेंट्स करायचे आहेत की हे ब्लाऊज बरोबर बसतं आहे की नाही. याप्रमाणे त्यांनी कटिंग करून ब्लाऊज शिवावं. अशी ही आपले कटोरी ब्लाऊजची कटिंग 34 साईज. असेच तुमचे जर प्रश्न असतील, तुमचे जर माप असतील तर तुम्ही मला सांगायचे आहे, त्यानुसारच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि lata fashion point असेच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.